नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल की मी शेवगा वरण बनवलं आहे. तर हे वरण इतकं चविष्ट लागतं आणि याची चव इतकी अप्रतिम लागते की तुम्ही एकदा बनवलं तर खरंच नक्की पुन्हा पुन्हा बनवाल. तर आता आपण हे बनवायला घेत आहोत. तर त्याच्यासाठी शेंगांची निवड ही अशी करायची की त्या शेंगा मांसल असल्या पाहिजेत, थोड्याशा जाड पाहिजेत त्या शेंगा. एकदम पतल्या असतील तर त्या शेंगांमध्ये मांसल भाग कमी असतो आणि मग त्या शेंगांची चव पण कमी लागते. तर तुम्ही निवडताना शेंगांची पण निवड अशीच करा की त्या शेंगा मांसल असल्या पाहिजेत. आता आपण त्या छान कट करून घेत आहोत. तर त्या कट करत असताना मी त्याचे सालं थोडे थोडेसे म्हणजे काढून टाकत आहे. पूर्ण काढायचे नाही आहेत आपल्याला ते, कारण पूर्ण जर काढले तर ते पूर्ण शेंगा गाळा होऊन बसतील. आता मी त्या कट करून धुवून घेतल्यात आणि आता मी तुरीची डाळ घेतली वरणासाठी. तर ती डाळ पण मी स्वच्छ धुवून घेतलेली अगोदरच आणि त्याच्यामध्ये त्या शेंगा टाकून कुकरला मी 3 शिट्ट्या काढून घेत आहे. तर ह्या घाईच्या वेळेलासुद्धा तुम्ही ही भाजी पटकन बनवू शकता. तर कारण कुकरमध्ये जर हे शिजवून घेतलं आपण अगोदर तर फोडणी टाकायला काहीच वेळ लागत नाही आणि ही भाजी इतकी फास्ट होते की तुम्ही विचार पण करू शकणार नाही इतकं. तर आता आपण ते शिजवून घेतलेले शेंगा छान मस्त मऊ शिजल्यात. आता मी फोडणीसाठी अद्रक आणि लसणाची पेस्ट बनवून घेतली आणि एक मोठा टोमॅटो पण कट करून घेतला. तर आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले पुरेसं आणि आता त्याच्यामध्ये मी मोहरी तडतडल्यानंतर जिरे घातले. मोहरी आणि जिरे एकत्र कधीच घालायचे नाही, कारण मोहरीला थोडंसं जास्त तेल तापलेलं पाहिजे असतं आणि जिऱ्यांना थोडंसं कमी तेलाची उष्णता पाहिजे असते. म्हणून जिरे आपण कधी पण मोहरी तडतडल्यानंतरच टाकायचे, कारण ते मग करपल्या जातात सोबत टाकले तर. आता मी त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आहे आणि आपण लसूण आणि अद्रकची पेस्ट पण घातली त्याच्यामध्ये. तर आता हा टोमॅटो आहे तो माझ्या मुलांना तर आवडत नाही म्हणून मी असाच पद्धतीने टाकते, कारण कधी पण फोडणीत टोमॅटो टाकला तर मी त्याच्यासोबत मीठ घालते आणि त्याला मस्त गाळा होऊन देते. थोडंसं झाकण ठेवते 2 मिनटासाठी, मग ते टोमॅटो मस्त गाळा शिजला जातो आणि गाळा शिजला गेल्यामुळं मुलांना तो भाजीतून बाजूला काढता येत नाही आणि भाजीची चव पण वाढवतो. तर आता आपण 2 मिनिट झाकण ठेवलेलं आहे टोमॅटो उकडण्यासाठी. टोमॅटो मस्त तेलामध्ये शिजून निघतो. आता ही भाजी आपण घरच्याच पद्धतीने करतो, फक्त घरगुती मसाला वगैरे वापरूनच करतोय. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज कशा वाटत आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आता आपलं टोमॅटो उकडून झालं आहे.
छान गाळा झाले ते. आणि मी त्याला परत थोडंसं मॅश करून घेते, कारण ते पण त्याची फोड कशीच राहिली नाही पाहिजे. त्याच्यामध्ये मी घरगुती मसाला टाकला आहे 1 ते 1.5 चमचा. नंतर 1 चमचा मी लाल तिखट टाकले आणि थोडीशी हळद. मी तसं वरणामध्ये पण हळद आणि मीठ थोडंसं घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला भाजीमध्ये जास्त मीठ घालण्याची गरज नाही पडत आहे. तर आता आपण फोडणी घालून घेत आहोत. आपली फोडणी छान परतून होत आहे आणि आता हे शिजलेलं असल्यामुळे आपल्याला भाजी परत काय जास्त शिजवण्याची गरज पडणार नाही. आता आपली फोडणी झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे वरण आणि शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा घातल्या. कमीत कमी सामानामध्ये इतकी अप्रतिम चवीची भाजी बनते. तुम्ही ही एकदा बनवा आणि नंतर मला सांगा की तुमची भाजी कशी बनली होती. आता ह्याला आपण वरण, शेवग्याचं वरण पण म्हणू शकतो किंवा वरणातल्या शेवग्याच्या शेंगा असं पण म्हणू शकतो. तुम्हाला वाटेल ते नाव देऊ शकता, पण याची चव खरंच माझ्या मुलाला तर एवढी चव आवडली ना ह्या भाजीची. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या जवळच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंटमध्ये ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आता आपली भाजी शिजून झालेली आहे. आता मी ही सर्विंग बाउलमध्ये घेतली वाढण्यासाठी. दिसायला पण त्या भाजीचा कलर बघा किती अप्रतिम दिसत आहे आणि खरंच ही भाजी चवीला खूपच छान लागते. नक्की ट्राय करा एकदा.